नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MG अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण TET व CTET 2025 जी एक्झाम होणार आहे तर त्या एक्झाममधील बालमानसशास्त्र व अध्यापनाचे शास्त्र हा जो विषय आहे यामध्ये, तर या विषयातील महत्त्वाच्या मुद्द्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. हे प्रश्न जे आहेत ते वारंवार परीक्षेला विचारले जातात आणि हे प्रश्न तुमचे पाठच पाहिजेत. तर चला तर मग आपण प्रश्न क्रमांक 1 कडे वळूया. आधुनिक मानसशास्त्राचे जनक कोणास म्हणतात? William James. अध्ययनविषयक परिणामाचा नियम कोणी मांडला? थॉर्नडाईक यांनी. प्रायोगिक मानसशास्त्राचा जनक विल्यम वुंट. प्रश्न पद्धतीचे जनक सॉर्कॅट्रिक्स. प्रकल्प पद्धतीचे जनक किलपॅट्रिक. स्वयंशोधन पद्धतीचे जनक आर्मस्ट्रॉंग. विद्यार्थी मित्रांनो, हे जे जनक जे असतात ते एक्झामला हे 100% विचारले जातात. त्यामुळे तुमचे जे प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक असतील किंवा प्रश्न पद्धतीचे जनक असतील हे तुमचे पाठच पाहिजेत. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न पद्धतीचा जनक सॉर्केट्रिक्स, प्रकल्प पद्धतीचा जनक किलपॅट्रिक, स्वयंशोधन पद्धतीचा जनक आर्मस्ट्रॉंग. इतिहासाची जी पद्धत असते तर ते विषयात इतिहासाची कोणती पद्धत आहे? तर आधार पद्धत. भूगोल विषयाच्या पद्धती कोणत्या आहेत? तर सहल पद्धत आणि प्रवास पद्धत. विज्ञान विषयाच्या पद्धती कोणत्या आहेत? प्रयोग पद्धत आणि दिग्दर्शन पद्धत. आणि भाषा व्याकरण जे आहे तर व्याकरणामध्ये आपण कोणती पद्धती वापरतो? उद्गामी पद्धत. विद्यार्थी मित्रांनो, उद्गामी पद्धत म्हणजे काय? तर उदाहरणाकडून नियमाकडे इथं आपण वळले जातो, उदाहरणाकडून नियमाकडे. आणि अवगामी ह्याच्या उलट आहे. तर अवगामी म्हणजे काय? नियमाकडून उदाहरणाकडे. उद्गामी म्हणजे उदाहरणाकडून नियमाकडे. ही झाली उद्गामी पद्धत. त्यानंतरची समस्या निराकरण पद्धत ही आहे जॉन डुई यांनी मांडलेली. स्वयंअध्ययन पद्धत आणि पर्यवेक्षित अभ्यास. विचार प्रवण पद्धती म्हणजे ह्याच्यामध्ये कोणकोणते येतील? तर चर्चा आणि बुद्धिमंथन. बुद्धिमंथन पद्धती कोणी शोधून काढली? तर ही आहे अलेक्स ऑसबर्न यांनी शोधून काढली. त्यानंतर बघू विद्यार्थी मित्रांनो आपण डी ॲनिमा नावाचा ग्रंथ जो आहे हा प्रश्न बहुतेक बऱ्याच वेळा परीक्षेला विचारलेला आहे. डी ॲनिमा नावाचा ग्रंथ कोणी दिला? तर डी ॲनिमा नावाचा ग्रंथ जो आहे तो ॲरिस्टॉटलने लिहिलेला आहे. मग पहिली प्रायोगिक शाळेची स्थापना कुठे झाली? तर ती झालेली 1879मध्ये लिप्झिग विद्यापीठात विल्यम वुंट यांनी केलेली आहे. वर्तनवादाचे जनक कोण? तर वर्तनवादाचे जनक आहेत JB Watson. आणि निसर्गवादाचा जनक जो आहे तो आहे रुसो. कोण आहे? रुसो. त्यानंतर आम्ही विद्यार्थी मित्रांनो आपण बघू की कार्यवादाचा जनक कोण आहे? कार्यवादाचा जनक, तर कार्यवादाचे जनक आहेत जॉन डुई. त्यानंतर बुद्धिमापनाचे जनक जे आहेत अल्फ्रेड बिने. आणि बुद्धिमापनाचं सूत्र आहे, हा पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बुद्धिमापनाचं सूत्र काय आहे? मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणवले 100. लक्षात ठेवायचं आहे, मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणवले 100. त्यानंतर बुद्धिमत्तेचा अनेक घटक सिद्धांत कोणी मांडला? तर थर्स्टन यांनी मांडला. अनेक घटक सिद्धांत कोणी मांडला? थर्स्टन यांनी मांडला. त्यानंतर बघूया बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत स्पियरमन. ह्यामध्ये कन्फ्यूज होतं बरं का. घटक सिद्धांत, अनेक घटक सिद्धांत हा आहे थर्स्टनचा, अनेक घटक सिद्धांत थर्स्टन, द्विघटक सिद्धांत स्पियरमन. आणि बुद्धिमत्ताची त्रिमिती सिद्धांत कोणी मांडला? गिलफर्ड यांनी मांडला. बुद्धिमत्तेचा त्रिमिती सिद्धांत गिलफोर्ड यांनी मांडला. त्यानंतर बघूया आपण बुद्धिमत्तेचा मेंदू संदर्भीय प्रारूप कोणी मांडलं? तर नेड हरमन यांनी मांडलं. विस्मरणाचा प्रयोग इबिंग हॉस यांनी केला. भावनिक बुद्धिमत्ताचा शोध कोणी लावला? पीटर सलोहे आणि जॉन मेयर दोघांनी लावलेला आहे. भावनिक बुद्धिमत्ताचं पंचप्रारूप जे आहे ते कोणी मांडलेले आहे? डॅनियल गोलमन यांनी. बहुविध बुद्धिमत्ताचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? हॉवर्ड गार्डनर यांनी. बालमानसशास्त्राचा मूलभूत संशोधन जे आहे ते कोणी केले? तर जॉन पियाजे यांनी, जीन पियाजे. वैकासिक पद्धती कोणी मांडलेली आहे? अर्नेस्ट जोन. वैकासिक पद्धती मांडलेली अर्नेस्ट जोन. आणि व्यक्तिमत्व अंतर्मुख व बहिर्मुख जे वर्गीकरण आहे ते केलेले आहे कार्ल युंग यांनी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण मानसशास्त्राच्या महत्त्वाच्या मुद्द्याचा आपण इथे अभ्यास केलेला आहे. आणि असेच पुढचे जे महत्त्वाचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, TET जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.